आता जर तुम्हाला माहिती झालं असेल की आमचं लग्न झालेलं आहे, बट तुम्हाला हे देखील माहीत असेल की मी बोललो होतो की मी एक लग्नाची सिरीज बनवत आहे आणि तेच लग्नाच्या गडबडीमध्ये आमची ती सिरीज कुठेतरी राहून गेली होती. तर आता ती सिरीज आम्ही पुढे कंटिन्यू करायचं म्हणतो आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो त्या सिरीजमधला आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ थोडासा खास असणार आहे, त्याचं कारण असं की बरीच मेहनत घेतली या व्हिडिओसाठी नाही म्हणता येणार, पण आज जी गोष्ट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे त्या गोष्टीसाठी. तर आजचा व्हिडिओ थोडासा स्पेशल आहे, कारण की आम्ही जे लग्न करणार आहे ना, म्हणजे बेसिकली काय होतं ना, बरीच लग्न मंदिरात होतात, हॉलमध्ये होतात किंवा दारात होतात. पण आमच्या केसमध्ये असं झालं की आम्हाला त्या टाईपमध्ये लग्न करायचं नव्हतं, त्यामुळे आम्ही काही स्पेशल अशी जागा शोधून काढली आणि ती जागा शोधायला देखील आमचा बराच वेळ गेला. त्यामुळे मी तुम्हाला बोललो की हा व्हिडिओ थोडासा स्पेशल आहे, कारण ती जागा मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सो चला तर आता आपण ती जागा बघायला जाऊया. सो यावेळेस फक्त प्रतीक्षा आणि मी नाही तर विथ फॅमिली जाऊया.
एक वाजले आता, जस्ट खारघर क्रॉस केले आम्ही आणि आपले सगळे आई वडील आणि माझे चुलते जे त्यांच्या ऑटोमधून येत आहेत ते आपल्या जस्ट पाट्या आहेत ते. आता सांगायचा मुद्दा हा की आत्ता एक वाजलेत आणि एवढं कडक आणि जबरदस्त असं ऊन पडले ना, म्हणजे माझं जे लग्न घेतलेलं ते बरोबर प्रॉपर असं उन्हाच्या मोक्यातच आहे. एप्रिलमध्ये भर उन्हात आपलं लग्न असणार आहे आणि उन्हाचा त्रास लग्नाला येणाऱ्या लोकांना व्हायला नको, त्यामुळे बरेच असं प्रिकॉशन्स घेऊन आपल्याला चालावं लागणार आहे. तर आता मी तिथे कॅटरसवाल्याला बोलवलेलं आहे जागा बघण्यासाठी, डेकोरेटरवाल्याला बोलवलं आहे जागा बघण्यासाठी. सो त्यांच्या दृष्टिकोनातून देखील आपण जाणून घेऊया की इथे कशा प्रकारचं आपण डेकोरेशन करू शकतो, किंवा जागा बघून ते लोक आपल्याला स्वतःच गाईड करतात की बाबा इथे असं हे ठेवूया, हे करूया, इथे हे ठेवूया. त्यामुळे त्यांचा गायडन्स घेणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळे एक महिना आधी मी त्यांना बोलवलं आहे की या तुम्ही जागा बघा, माझे काही पॉईंट आहेत ते तुम्ही ऐका, मला कसं डेकोरेशन हवं आहे ते बघा, त्यानंतर तुम्ही तुमचे काही सजेशन्स द्या. सो एक महिना आधी ही मीटिंग ठेवलेली आहे आणि खूप जास्त वेळ देखील आहे आमच्याकडे जर आम्हाला काही चेंजेस वगैरे करायचे असतील तर. असं मी तुम्हाला सुरुवातीच्या व्हिडिओपासून बोललो आहे की जे मी आता लग्न करतो आहे ना, या लग्नाची सिरीजच बनवतो आहे. तर आपल्या लग्नाच्या सिरीजवरून जर कोणी प्लॅन करत असेल लग्न करायचं मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये, बजेटमध्ये आणि काय काय गोष्टी आपण आपण बघितल्या पाहिजेत लग्नासाठी, त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या सगळ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. काय म्हणताय मम्मी?
काय नाही झालं.
रिक्षाच्या पाठी नाव बघा, सुनेचं नाव टाकले बघा तरी, हाय का?
होय.
<laughs> इथून वळवून ना भाऊ असंच जायचं उजवीकडं. हो हळूहळू हळूहळू येत होतं. काय मॅडम, आमच्या घरातले तुझ्यावर किती प्रेम करतात बघ. रिक्षाच्या पाठी तुझं नाव टाकले, मम्मीला पण दाखवलं, बोललं बघ सुनेचं नाव टाकले पाठी.
हो, लेकीचं नाव कसलं?
सो गाईज, पोहोचलो आपण फार्म हाऊसजवळ. तुम्हाला येतानाचा रोड दाखवला नाही मी, कारण एवढ्यात मला लोकेशन डिस्क्लोज करायची नव्हती, त्यामुळे. कोण कोण आले रे? घ्या आतमध्ये भाऊ. हा, आम्ही आता तोच विचार करत होतो की आई तेच म्हणला, पण आम्ही जो दुसरं बघितलेलं ना त्याच्यापेक्षा खूप लांब होता. मग हे लय जवळ आहे. आपली गावावरून गाडी येणार आहे, इथेच थांबणार बाजूला, त्यांना आतमध्ये मुंबईमध्ये यायची गरज नाही पडणार,
अरे पण जवळ आहे का हे?
जवळच आहे.
जवळ आहे हे. त्यांना जवळ वाटते.
आत्ता आपण हळूहळू आलो ना त्यामुळे.
इकडे तिकडे झालं दोन तास.
अगं आपण जेव्हा तेव्हा येणार गाडीत नाही येणार, आता हळूहळू आलो एकदम.
आता काय चालत आलो गाडीत भाऊ तर गाडी भावनी बिना मीटर टाकता गाडी आणली बघ मग.
अरे
मीटर टाकला नाही भावनी.
त्या गेटमधून आपण आतमध्ये आलो, इथे आपली एंजल पार्क केली आणि इथे एवढासा आपल्याला पार्किंग स्पेस मिळतो ज्यात आपल्याला गाड्या पार्क पार्क करायला चान्स आहे. बट ही जागा बघून पार्किंगला जागा कमी आहे याची कमतरता आपल्याला भासते, त्यामुळे ह्याच्या गेटच्या बाहेर जी जागा आहे तिथे देखील आपण आपल्या गाड्या पार्क करू शकतो. आता इथून आतमध्ये आल्यावरती सगळ्यात पहिल्यांदा आपल्या नजरेस पडतो तो म्हणजे हा वाडा. आता या वाड्याच्या समोर छान असा हा लॉन आहे आणि या लॉनमध्येच मी लग्नाचा सेटअप करायचा म्हणतोय. तर हा इतक्या मोठ्या लॉनमध्ये आपला लग्नाचा स्टेज मंडप हा तिथे येईल आणि इथे लोकांची सिटिंग अरेंजमेंट होईल. आणि त्यासोबत काही गोष्टी आहेत माझ्या माइंडमध्ये, जसं की फोटो बूथ वगैरे. तर एक फोटो बूथ माझा तिथे येईल, एक फोटो बूथ इथे येईल, इथून आपली रेड कार्पेटवरती एंट्री होईल आणि थेट आपण या वाड्यामध्ये एंट्री करू. आणि त्याचसोबत तुम्ही हा जो टनल बघताय, या टनलमधून आपण जर गेलो तर आपल्याला पुढे स्विमिंग पूल बघायला मिळतो, जो की काहीसा असा आहे मस्त. पण मला लग्नावेळेस माझ्या कोणी असं नको आहे की अरे या पुलामध्ये येऊन खेळावं किंवा सर्वांनी इथे येऊन टाइमपास करावा, त्यामुळे माझा ट्राय असाच असणार आहे की याला मी फुल कव्हर करणार आहे, जेणेकरून आतमध्ये कोणी उतरलं नाही पाहिजे. आणि या स्विमिंग पूलच्या जस्ट तुम्ही जर बाजूला बघाल तर आणखीन तुम्हाला इथे एक लॉन एरिया दिसेल. तर इथे आपले सर्व खायची अरेंजमेंट होणार आहे. इथे सर्व आपले काउंटर वगैरे लागतील, लोक राऊंड टेबल इथे लागून लोक इथे जेवण वगैरे करतील. आणि हा स्पेस मी ओपनच ठेवणार आहे, कारण किती मस्त एरिया आहे बघा हा. जर लॉनमध्ये आपण लग्न करतोय तर उगाच ती जागा झाकण्यात काहीच अर्थ नाही आहे. लॉनमध्ये लग्न करतो तर लॉनमधलं फील देखील आपल्याला आलं पाहिजे. आणि हा जो पाठचा आपला एरिया आहे, सो या एरियामध्ये देखील किचन एक आहे, बट आपण तो किचन यूज न करता आपला किचन आपण इथे बनवणार आणि तो प्रॉपरली पॅक असेल. सो असं काहीसं प्लॅनिंग चालू आहे. आता ऑन पेपर सगळ्या गोष्टी आहेत. डेकोरेटरवाले आले, त्यांनी बघितलं, त्यांनी समजून घेतलं, मला समजवलं काही गोष्टी, मी त्यांना समजवलं काही गोष्टी. आता मेन रिझल्ट आपल्याला त्या लग्नाच्या दिवशीच कळणार आहे की नक्की काय आणि कसं होणार आहे ते. तर इथे असं किचन आहे, इथून पाठी जाण्यासाठी त्यांनी वेलाचा छान असा टनल बनवलेला आहे इथे. आणि ही ग्रास बघा यार, मस्तच वाटते एकदम. प्रतीक्षा बसली पण खाली.
काय मग कसं वाटतंय? एक्सायटेड लग्नासाठी?
<laughs> एक्सायटेड पेक्षा नर्वसनेस जास्त येतोय.
कसला?
कसला म्हणजे?
मी खुश आहे.
मी खुश आहे, बट भीती वाटते ना अचानक तुझ्या तावडीत यायचं म्हणजे.
ती भीती मला असली पाहिजे.
<laughs>
तर मला माहिती आहे आता लोकांच्या मनात एक प्रश्न आला असणार आहे की आजकाल बरीच लोक लग्न हॉलमध्ये करतात, मग आपण लॉनमध्ये का करतोय किंवा आपण असं असं का करतोय लग्न?
हम्म. हम्म. हम्म, मला मुळात हॉलमध्ये टिपिकल लग्न करायचं नव्हतं आणि श्रीच्या घरच्यांची इच्छा होती की गावी दारात लग्न करायचं, पण आमच्या गावी सहसा जास्त कोण राहत नाही, मग ते आम्हाला खूप लॉंग डिस्टन्स आणि हे खूप पडलं असतं. मग गावीच करायचंय तर मग पनवेलमध्ये एक गाव आहे म्हणून जबरदस्त आहे आणि फिलिंग नाही येणार की हे फार्म हाऊस आहे, स्वतःचं घर आहे आणि त्याच्यासमोर अंगणात लग्न केल्यासारखं तो फील येतो.
बरोबर. आणि लिटरली तशीच फिलिंग येते. हे समोर घर आणि मस्त आम्ही आपल्या हक्काची जागा असल्यासारखं बसलो इथे, है ना?
हा, आता सध्या सतरा अठरा पर्यंत तरी हक्काचीच जागा असणार आहे.
कधी पण येऊ शकतो, कधी पण जाऊ शकतो आपण.
हो, तोपर्यंत म्हणजे जेव्हा त्यांचं बुकिंग असेल तेव्हा नाही, बट नाही, पण तुम्हालाही जरी वाटत असेल थोडंसं डेस्टिनेशन wedding, पण तेवढं लो बजेटमध्ये करायचं आहे, काहीतरी छान, गावी नाही करू शकत आहे पण गावच्यासारखं फील हवा आहे, तर मग हे करू शकता. एकदम बँक्वेट वगैरे मला नको होतं ते उगाचच.
आणि जसं आता प्रतीक्षाने बजेटचा विषय काढला तर असं नाही की आम्ही हॉलचे रेट्स काढले नाहीत, बट हॉलचे रेट लिटरली तुम्हाला सांगतो या जागेपेक्षा ना खूप जास्त होते आणि ते देखील एक दिवसाचं भाडं.
हम्म. हम्म. एक दिवसाचं भाडं, हो,
आणि हा फार्म हाऊस आम्ही दोन दिवसासाठी बुक केलेला आहे. आणि मी सांगतो तुम्हाला तुम्हाला एका दिवसाच्या हॉलच्या भाड्यापेक्षा देखील आम्हाला कमीमध्ये मिळाला आहे.
कमीमध्ये
आता प्राईस डिस्क्लोज नाही करत आहे कारण बऱ्याच गोष्टींवरती डिस्कशन होऊन आम्हाला ही प्राईस मिळालेली आहे. बट तुम्हाला कधी इथे येऊन बुक करायचं असेल किंवा काय तर या सगळी जागेची डिटेल्स मी लग्न झाल्यावरती तुम्हाला देईन.
देईन हो. तुमचं फॅमिली फंक्शन असेल, असं नाही की फक्त लग्न, काही एकदम छोटंसं कुठलाही प्रोग्राम असेल आणि पूर्ण अशी जॉईंट फॅमिली आहे, ग्रुप आहे, ग्रुपला काही सेलिब्रेशन करायचं तर बेस्ट प्लेस आहे.
मस्त. तर आता तुम्हाला ही सगळी जागा दाखवली. आता तुम्हाला मी हा जो वाडा आहे किंवा हे जे फार्म हाऊस आहे तुम्हाला आतमधून नाही दाखवू शकलो कारण यांच्या यांच्याकडे आता एक बुकिंग आहे आणि बुकिंग असल्यामुळे त्यांची ती प्रायव्हसी आहे, त्यामुळे आतमध्ये नाही जाता. या लॉनमध्येच फिरलो आपण, तुम्हाला बाहेरचा सगळा एरिया दाखवला मी. बट नेक्स्ट टाईम जेव्हा कधी आम्ही येऊ तेव्हा नक्की आतमधून देखील तुम्हाला हा वाडा दाखवू. सो माझं असं प्लॅनिंग चालू आहे की लग्नाच्या आधी एक दिवस नाईट आऊटला इथे यायचं, म्हणजे या जागेचा अनुभव आपल्याला आणखीन जवळून घेता येईल. म्हणजे डेला ही जागा कशी असते, नाईटला ही जागा कशी असते. त्यामुळे मे बी अगोदर मी एक दिवस नाईट आऊटला इथे यायचा प्लॅन करेन, तेव्हा तुम्हाला हे फार्म हाऊस मी आतमधून देखील दाखवेन. घरचे जे लोक आले होते ते मगाशी निघून गेले. आम्हाला डेकोरेटर्सवाल्याला, कॅटर्सवाल्याला भेटायचं होतं, त्यांना ही जागा दाखवायची होती, त्यामुळे आम्ही थोडा वेळ थांबलो इकडे. आता निघतोय.